Hello YouTube family, कसे आहे तुम्ही सगळे? मी पण छान आहे. Welcome back to my channel. आणि आज सकाळ सकाळची वेळ आहे, छान मोसम खूप छान आहे. पाऊस तर काही कमी व्हायचं नाव घेत नाही आहे. पावसाचं तर वातावरण चालूच आहे. आता खूप झाला यार, खूप पाऊस झाला. आता शेतकऱ्यांसाठी पण जास्तीत जास्त पाऊस झाला. आता थोडासा कमी व्हायला पाहिजे पाऊस वगैरे. पूर्ण आभाळ वगैरे भरूनच आहे. हे बघा, भरपूर आभाळ भरून आहे. असं येईलच जवळपास पाऊस. असं थोडा एक एक बूंद लागून राहिला आहे बघा. शेतकऱ्यांसाठी पण खूप झाला आहे पाऊस. तर आता शेतकरी लोक पण म्हणतात की आता थोडंसं पाऊस कमी व्हायला पाहिजे, थोडी उगाळ भेटायला पाहिजे. मला तर तेवढं काही कळत नाही शेतीमधलं, पण माझ्या ताईकडे वगैरे आहे शेती, तर माझी ताई वगैरे म्हणते म्हणून आपल्याला माहीत आहे. आणि न्यूज वगैरे बघायला काही इतका वेळ तर आहे नाही आपल्याकडे की आपण प्रत्येक न्यूज बघणार आणि आपल्याला माहिती मिळणार. सकाळची वेळ आहे, या चहा प्यायला. <clears throat> नळ आले त्या दिवशी मी सकाळी येऊन वर टाक्या भरते, त्याच्यामुळे मी वर येते. चला म्हटलं आज ब्लॉग बनव टाक्या भरता भरता, आणि चहा पण होते. काही विशेष कारण तर नाही आहे ब्लॉग बनवण्याचं, सहज असंच फॅमिली I mean छोट्या मोठ्या गोष्टी शेअर करते तुमच्याशी. विशेष जर राहिलं तर तेवढ्यात त्याच्यासाठी आपल्याला टाईम पण पाहिजे बाहेर जायसाठी. विचार करत आहे पंधरा ऑगस्टला वगैरे सुट्टी राहिली, सुट्टी जर राहिली तर जायचं कुठंतरी बाहेर. बघू आता काय विचार होते, तर भेटेल तुम्हाला पंधरा ऑगस्टचा नवीन ब्लॉग. तसा आता सध्या तर घरचाच ब्लॉग बघा. मस्त थंडी थंडी हवा वाटून राहिली. कपडे टाकले मी वाळ वाळायला, कालचे सुकले नव्हते कपडे तर आज थोडे टाकले. संडे आहे आणि मुलं पण झोपून आहे, पण मला सुट्टी नाही आहे, मला ऑफिस आहे. माझं ऑफिस आहे तर मला ऑफिस जावं लागेल. किती हिरवंगार झालं आहे बघा, दाखवते मी तुम्हाला झूम करून.
असं क्लिअर नाही दिसत आहे माझ्या मोबाईलमधनं. ते बघा, हे पहाडी इलाका आहे. हा पहाडी इलाका तो हा जो दिसत आहे तुम्हाला, हा हा पहाडी इलाका आहे पूर्ण. तिकडे पहाडी इलाका आहे, म्हणजे तिकडे हे आहे, काय म्हणतात आपलं, टेकडी म्हणतात, हनुमान टेकडी वर्धेची, ती आहे तिकडे. लांब आहे इथनं, एक खूप काही लांब नाही पण आहे. तर इथून वरून व्यवस्थित दिसते. असं जर क्लिअर बघायला गेलं की व्यवस्थित दिसते, असं मोबाईलमध्ये क्लिअर नाही दिसत. रात्रीच्या वेळेस सगळं हे लावून ठेवावं लागते, नाहीतर मग मांजर येते, मांजरीमुळे हे लावून ठेवावं लागते. असेच गाईज मला सपोर्ट करत राहा आणि भरपूर सपोर्ट द्या, भरपूर व्ह्यूज द्या. बरेच वर्ष झाले आहे मी माझी I D आहे आणि मी खूप बरेच दिवसापासून खूप मेहनत करणं चालू आहे. तर असे सपोर्ट करा तुम्ही आणि खूप सारं प्रोत्साहन द्या आणि असेच खूप सारे व्ह्यूज द्या, तर माझं चॅनल तरी मोनिटाईज होईल. खूप इच्छा आहे, खूप आकांक्षा आहे तुमच्याकडून. आणि एक तर कसं फॅमिली बनली तर त्याच्यामुळे तुम्हालाच म्हणू शकते, तुमच्यामुळेच हे सगळं होऊ शकते. तर मला खूप सारा असा सपोर्ट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या सपोर्टमुळे मी समोर नाही जाऊ शकत आणि तुमच्या सपोर्टमुळेच माझं चॅनल मोनिटाईज होईल. तर खूप सारे व्ह्यूज द्या. आणि काही लोक असे बघतात आणि बस थोडंसं बघितलं की झालं. तर असे भरपूर व्ह्यूज द्या मला. असं नाही आहे की प्रत्येकांना आवडेल माझं चॅनल, I mean माझे व्हिडिओ, पण मला तर असं वाटते की जवळपास आवडेल असेच व्हिडिओ टाकते मी. आजचा ब्लॉग काही खूप मोठा ठेवत नाही आहे, छोटासाच ठेवते मी. तर गाईज असेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघू पंधरा ऑगस्टला काय नवीन येते तर नवीन ब्लॉग घेऊन येईल आणखी, बघते जमलं तर. चला गाईज, मग पुन्हा भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye and thank you so much.